नमस्कार. आत्ताचा व्हिडिओ आहे तो आपल्या प्रत्येकाला रिलेट करणारा किंवा आपल्या आसपासच्या वातावरणाला रिलेट करणारा 100% हा व्हिडिओ आहे. असं कोणच म्हणू शकत नाही की हे आमच्या आसपास असं कोण नाही किंवा मी असा नाही. हा प्रत्येकजण प्रत्येकाच्या स्वभावात हा गुण हा असतोच. आणि म्हणजे परवा काय झालं, एक शेजारी आमच्या काकी म्हटल्या, "अरे योगेश, बघ की रे हे सोन्या आमचं काहीच काम ऐकत नाही आणि बाहेरच्यांनी सांगितलं की लगेच काम ऐकतोय, बघ जरा तू सांगून काय ऐकतोय काय." आता मी काय सांगणार, मी काय त्याला सांगितलंच नाही, तो विषय वेगळा. पण असं आपण प्रत्येकजण तसंच वागत असतोय. आपण घरच्यांनी कामं सांगितली की ते टाळतोय, आपण नाही करत, नाही करत जावं असं म्हणतोय. आणि बाहेरच्यांनी सांगितलं की तेच काम आपण करण्याचा प्रयत्न करतो किंवा करतोयच. मग हे असं काय होतं, हे काय एक प्रत्येकजण असा वेगळा आहे का? नाही, प्रत्येकाच्या बाबतीत ही गोष्ट आहे. आणि त्यात एक मानसशास्त्रात दोन संकल्पना आहेत, त्याच्यावर आधारित ही गोष्ट आहे की त्या दोन संकल्पना अशा आहेत, त्या सामाजिक प्रभाव म्हणजे सोशल इन्फ्लुएन्स आणि प्रतिसाद सिद्धांत, रिॲक्टन्स थिअरी. ह्यात सामाजिक प्रभाव म्हणजे काय आहे की माणूस त्याचा विचार, त्याचं मत आसपास आपल्या असणाऱ्या वातावरणामुळं किंवा आसपासच्या लोकांमुळं बदलतोय. ह्यात सामाजिक म्हणजे आपल्या आसपास काय कोण लोकं आहेत, ती कशी लोकं आहेत, ती ह्याच्यावर आपलं मत बदलतोय. आणि आपल्याला घरच्यांचं बोलणं जे आहे का नाही, ते नेहमीच वाटते, कायम आपल्याला वाटतं हे कायमचंच आहे. आणि बाहेरच्यांचं तसं आपल्याला वाटत नाही, त्यात नवीनपणा वाटतोय. आणि घरचे आपल्या अधिकारानं आपल्याला सांगत असते ती, आणि बाहेरची तशी अधिकारानं सांगत नाही ती, म्हणून आपण थोडंसं त्यासनी आपल्या थोडीशी पॉझिटिव्हिटी बाहेरच्यांसनी घेतोय. आणि बाहेर आपण समाजप्रिय माणसं आहे, मनुष्य, मग ते बाहेरची लोकं जी असते ते बाह्य मूल्यांकन करणारे, ते असं आपला एक ग्रह असतो किंवा ते वास्तविकतेमध्ये असते की आपण असं वागलो की आपल्याला असं समजतील, हे होते. तसं घरच्यांना काय वाटतं हे आपण थोडंसं मनात घेत नाही. म्हणजे इतरांचं मत आपल्यावर जास्त प्रभाव टाकते आणि आपण एक ते प्रकारची सामाजिक स्वीकृती स्वीकारलेली आहे. ही मनुष्याचा गुणधर्म आहे. आपण समाजात राहतो त्यामुळे सामाजिक स्वीकृती स्वीकारलेलीच आहे. मग त्याला रिॲक्टन्स थिअरी म्हणजे प्रतिसाद सिद्धांत असा आहे की जेव्हा एखादा जवळचा व्यक्ती किंवा घरचा व्यक्ती आपल्याला काम सांगतोय आणि तो अशा टूनमध्ये सांगत असतो की हे काम तू करायलाच पाहिजे, त्यावेळी आपल्याला असं वाटतं की माझं स्वातंत्र्य हिरावलं गेलं आहे, मला ह्यांनी विचारलं नाही, डायरेक्ट माझ्यावर प्रेशर आणले, माझं स्वातंत्र्य हिरावले. मग ते हे आहे की माणसाला ज्यावेळी असं प्रेशराईज वाटते त्यावेळी ते बंडखोरी करतोय. आणि आपल्या घरच्यांना, जवळच्या व्यक्तीपाशी बंडखोरी करायचं स्वातंत्र्य आपल्याला असतं की आपल्याला ती वाटते की मी इथं हां हे काम टाळू शकतोय, मी नाही म्हणू शकतोय. पण तीच गोष्ट बाहेरच्यांच्या बाबतीत होत नाही की बाहेरचे जे असं वाटतं की आपल्याला बाहेरची लोक आपल्याला रिक्वेस्ट करायला या कामासाठी, हे तू करतोस का, त्यावेळी आपल्याला मन असं म्हणते की मदत केली पाहिजे, करूया, असं होते.
हे जे गोष्टी आहेत त्या म्हणजे घरच्यांचं आपल्यावर किंवा जवळच्या व्यक्तींचं आपल्यावर प्रेशर वाटते आणि बाहेरच्या लोकांचं आपल्यावरती प्रेशर आपण फील करत नाही. घरचे सुद्धा प्रेशर असेल असं नाही, पण ते आपल्याला असं वाटतं की आपल्यावरती प्रेशरनं आपल्याला काम सांगायला लागली ती. म्हणजे घरी सांगितलेली प्रत्येक गोष्ट आपल्याला कुणालाही जबरदस्ती वाटत्या आणि बाहेरच्यानं सांगितले की एक प्रेरणा वाटत्या. आणि घरी आणि माझा एक पॉईंट ऑफ व्ह्यू असा आहे की घरी काम एखादं सांगितलं की आपल्याकडं थोडंसं ते ना काम नाही करतो नाही करत म्हणायला किंवा करणार नाही असं म्हणायला थोडंसं स्वातंत्र्य असतं की आपल्याला असं अवघडल्यासारखं वाटत नाही. पण बाहेरचं ज्यावेळी आपल्याला काम सांगतो आहे त्यावेळी आपलं मन आपल्याला असं परवानगी देत नाही की त्याला पटकन नाही करत असं म्हणायचं. शक्यतो काही लोक असे असतात की ते कुणाचंच काम ऐकत नाही ती. काही लोक असे असतात की ती सगळ्यांचीच कामं ऐकते ती. पण एक जनरली ही गोष्ट आहे की सामाजिक प्रभाव आणि प्रत्यात सिद्धांत हे प्रत्येकाला आपल्याला लागू होतो आहे. आणि ही गोष्ट तुम्ही मी सर्व नवरा बायको असू दे ती किंवा आईवडील असू दे ती किंवा मुलगा मुलगी, बहीण भाऊ किंवा मित्र मित्र, ह्या सगळ्यांच्या बाबतीत ही लागू पडते.